नमस्कार मंडळी, नवीन एका व्हिडिओमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. आणि चॅनेलवरती नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा, बेल आयकन दाबायला विसरू नका. तर माझा कालचा सिंदूर आज दिसतोय <laughs> कारण मी पूर्ण भरला होता भांगीमध्ये. तर काल मस्त अशी एंगेजमेंट झाली आणि प्रॉ इतकी छान झाली की मला पण सॉरी मिस करता आलं, मला ते क्षण कॅप्चर करता पण नाही आले आणि मेमरीमध्ये फिट पण करता आले नाही, असंच काहीसं झालं कारण मी लेट होते आणि मी थांबले शेतमुळे. नंतर ना मी अगोदर गेले असते तर ते आले नसते, त्यांना म्हटलं मग एकट्याला नको झालं असतं. तर पण मला तो क्षण मिस करता आला एंगेजमेंटचं, ते इंग्स म्हणजे रिंग सेरेमनी वगैरे वगैरे. तर ठीक आहे, आता जेवण वगैरे पण खूप छान होतं आणि सगळ्यांना त्यांनी म्हणजे त्यांची फॉर्मॅलिटी जी असते आपल्याकडे ती पूर्ण केली, सगळ्यांना साड्या वगैरे. आणि नंतर ना आम्ही आलो, नंतर ना घरी आल्यानंतर ना पण बुत्ती वगैरे, म्हणजे बुत्ती इकडे म्हणतात पण आमच्या इकडे शिदोरी म्हणतात, ते शिदोरी फोडले वगैरे असं झालं. तर आता नवीन दिवसाची मस्त अशी सुरुवात झालेली आहे. थोडीशी थंडी थंडी वाटते आणि मस्त असं थोडं खिडकीतून ऊन येत आहे. मी ते पाय तिथे खिडकीच्या तिथं ठेवून बसलेलं आहे खुर्चीवरती, दिवाणवर म्हणजे बेडवरती पाय ठेवून, आणि असं छान वाटते उन्हात पाय ठेवल्यामुळे. आणि मी घेतलेला आहे एक ब्लाऊज पीस कटिंग केलेला आहे अस्तर, तर मेन फॅब्रिक कट करायचं आहे आणि आता ते कट करणार आणि मग ते ट्विच करणार. कारण मला आता म्हटलं आता चालेल पसारा कपाटात विचारू नका, भरपूर असं आहे. ही साडी घाल तशी टाक, हेडी म्हणजे कसं तरी वगैरे टाकून दिलेलं आहे. मेकअपचं तर ड्रेसिंग कपाट बापरे इतकं खराब झालेलं आहे, सगळं इकडे तिकडे फ्लावर वगैरे पडलेले आहेत. पण म्हटलं आता पुढच्या आठवड्यात आणखी एक लग्न आहे तर बॅग भरूया, म्हणजे मेकअप सामान वगैरे भरूया, कारण माझ्या भावाचंच लग्न आहे म्हणल्यावरती कलवरी म्हणल्यावरती मेकअप बेकअप तर बनत आहे. तर त्यासाठी म्हटलं आता पुढच्या आठवड्यात नंतर ते काढायचं, परत ते ठे तसंच ठेवणार, त्यापेक्षा म्हटलं जे लागतं आहे ना ते आपलं एकदम सो बाहेर काढून किंवा भरून ठेवूया, मग नंतर ना पुढच्या आठवड्यात आल्यानंतर ना कपाट आवरूया, असं माझं चाललेलं आहे. पण बघूया आणखी. पण आता मी केलेलं आहे अस्तर कटिंग, तर मॅ मेन फॅब्रिक आहे हे मस्त असं, तर हे पाठीला घ्यायचं चाललेलं आहे, म्हणजे खालची डिझाईन आहे ती. तर आता मी कट करून घेते, अस्तर कट झालेलं आहे. त्यामध्ये परत ते त्या ताईंनी बोलवलं होतं, म्हणजे ज्या काल ज्यांची एंगेजमेंट होती त्या मंगलताई आणि रेणुकाताईने बोलवलं होतं. बसले का पाहणत किती वेळचं, अकराला गेले असेल मी त्यांच्या घरी, म्हणजे खालीच शेजारीच आमचे, आणि अकराला गेले असं आता साडेबारा वाजले तेव्हा मी घरी आले. म्हटलं चला जाऊन द्या, काही काम तर काही होतच राहतं त्यामुळे. आणि माझं चाललं होतं आधी ही लेस काढून टाकायची, पण आता म्हटलं जोडून घेऊया. तर त्याची टीप आता मी काढली होती काढून टाकायची म्हणून, तर आता ती परत मारावं लागणार आहे मला टीप, ती आता मी मारते. चला गाईज कंटिन्यू. आता मेन फॅब्रिक कट करायचं आहे, तर असं एक कट करून ठेवलेलं आहे सी. तर चलो, तर हा झाला आहे ब्लाऊज माझा शिवून रेडी, फक्त हुक राहिलेले आहेत बसवायचे. आणि तुम्ही पहा, म्हणजे एवढा मला परफेक्ट जमत नाही, कारण मला एवढे हे जे हे नाही, ट्रेनिंग वगैरे नाही आहे. आणि बॅकचा असा मी ह्याचा लुक केलेला आहे आपला सिम्पलसाच, पण अशी थोडी डिझाईन बनवलेली आहे. आणि त्यानंतर मी आणखी एक कापून ठेवलेला आहे हा आत्ता मगाशी, तर उद्याच्याला हा शिवणार आहे. पण कसा वाटतंय ते नक्की सांगा. नवीन आहे आणि कोण ज्यामध्ये परफेक्टली टेलर असेल त्यांना बऱ्याच चुका दिसत्या. मस्त असे आता फ्रेश झालेले आहे. आणि भाजी आज सकाळचीच आहे, आवाजाला माझे गुंतायला लागले, काय झाले काय की. आणि आता आनंदी खाली खेळते, म्हटलं चला आता आपण पण फ्रेश झालेलं आहे, काम पण आवरलेलं आहे. रूममध्ये माझ्या भरपूर असा राडा झाला होता, कारण ते दोरे धागे कट केल्यानंतर नाचे ते मग जास्त पडतात, तर त्यामुळे मग झाडू मारला, नंतर ना पाणी आणलं. आज सकाळपासून पाणी नव्हतं, त्यांची वाट बघितली पण ते काही यायचे दिसत नाही ते पाणी आणायला. मग मी आणि शेजारच्या ताई गेलो, डोक्यावर बाटली आणली आणि आता पाणी <laughs> पिले मी एक तांब्या. असं वाटलं अरे किती दिवस झालं मी पाणी नाही पिले असं झालं मला. त्यानंतर ना फ्रेश झाले, कपडे वगैरे आवरले, कारण कपडे टेरेसवरून आणले नव्हते <clears throat> त्यामुळे. आणि आता मस्त असं आता गप्पा मारत बसणार आहे खाली. <laughs> खाली पोरं खेळतात, त्यामुळे मग बायका पण असतात. दिवसभर झालं, सकाळी साडेबारापासून साडेबारा वाजल्यापासून मी मशीनवर बसले होते ते पाच वाजेपर्यंत. तेव्हा कुठं एक ब्लाऊज कंप्लीट झाला आहे, त्याचं पण आणखी हुक राहिलेलं आहे बसवायची, दुसरा कटिंग करून ठेवला आहे. वेळ भेटेन तसा शिवायचा, पण एकदा बसलं ना मग नाही काय वाटत, पण ते तसंच राहिलं ना मग नको वाटतं, <laughs> राहू दे उद्या करता येईन, राहू दे उद्या करता येईन असं होतं. पण एकदा हे होऊच तर आता झालेलं आहे बऱ्यापैकी. आनंदीला एक हे करायचं आहे, पण बघूया, तर कंटिन्यू.